हाय मित्रांनो, चला दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. तर पिलूची घरी आलोय तर मी कामावरनं. पिलूची दाढ दुखते, त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जायचंय. चला जाऊया दवाखान्यात.
हा.
हा.
पडून गेली.
वरती वरती वरची किडले ना, ते दुखते.
मोठं.
कसं आता?
चॉकलेट खाणार का तो? नाही ना खाणार?
मग आता हे असं इंजेक्शन घ्यावं लागते मग चॉकलेट खाल्ल्यावर. घेतो का?
चॉकलेट खाल्ल्यावर काही नाही, ब्रश करणं खूप गरजेचं आहे. स्वतः ठेवायचं, ओके?
झूम कर.
बंद नाही करायचं, आ करून ठेवायचं. वर. हा. नाकाने श्वास घेत राहा.
किती कळलं बरं त्याला.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 8 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. हे बघा, 8:15 झाले आहेत. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज चला बाहेर मंदिरात पाया पडायला जाऊया. आणि इथे एक भेकरा माताचं मंदिर आहे, त्याची मिरवणूक पण निघाली आहे, तुम्हाला दाखवतो. चला चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. पिलूचा क्लास सुटणार आहे आता. तर चला, तो कसा आहे तो बाहेर बघूया आपण. चला, पिलूचा क्लास इथंच आहे आपल्या घराच्या खाली. चला तुम्हाला दाखवतो. त्याची मम्मी गेली आणायला त्याला. या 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 या. सुटला पिलूचा क्लास सुटलेला आहे आता. हा बघा, आला उड्या मारत. चल या पिलो. हे बघा पिलूचे मित्र निघाले.
पळत हळूहळू, सावकाश सावकाश. हे बघ, हे बघ, हे बघ, मॅम तुला काय म्हणली आज? मॅमला दिला का गुलाबाचं फुल वगैरे दिला का? दिला? काय म्हणली मग मॅम तुला? होय, तुला मॅम काय म्हणली? हे बघा भिंतीवर कसा केलाय रंगरंगोटी.
पिलू, बघू, दाखव.
सगळं लिहून खराब केलाय भिंत सगळी.
अय्या, मॅमनं काय तर दिलंय ना पिलूला.
काय दिली, काय दिली?
अय्या,
दाखवा बरं, दाखवा बरं मॅमनं. तिकडं बरं
बर बर, मी नाही बघत, मी डोळे बंद कर. वाव.
बरं बरं, थांब थांब, दाखवतोय त्यांना. काय दिली बाबा, दाखवा. तू मॅमला काय दिला?
पिलू, तू मॅमला काय दिलंस रे?
तू मॅमला गिफ्ट काय दिला?
तसं नाही, हे बघ, मी तुला सांगू का? बघ, इकडून खालून उघडायचं.
तू मॅमला गुलाबाचं फुल दिलं का आज गुरुपौर्णिमेचं? बरं, आता घेऊन येऊया आपण, बाहेर चाललोय ना तिकडे, जे बाप्पाला चाललोय ना आपण पाया पडायला. घेऊन यायचं का? घेऊन यायचं गुलाबाचं फुल मॅमला देतो का?
हे बघा, आम्ही चाललो आहे मंदिरात पाया पडायला. गर्दी आहे वाटतं, है ना?
SP's Remix. SP's Remix.
बाई मी तुळजापूरला जाते. ए धुमधडाका झाला बाई तुळजापुरात, ए धुमधडाका झाला बाई तुळजापुरात. अन गुरुमैन परडी दिली माझ्या हातात, गुरुमैन परडी दिली माझ्या हातात. धुमधडाका झाला बाई तुळजापुरात, ए धुमधडाका झाला बाई तुळजापुरात. अन गुरुमैन परडी दिली माझ्या हातात, गुरुमैन परडी दिली माझ्या हातात.
मंदिरात आलो बघा. काय दिसून गेलं काय. हे बघा पिल्या. ए इकडे कुठं चाललंय तिकडं?
विनंती आहे, लाईनीत प्रसाद घ्या. विनंती आहे, प्रसाद घेऊन जा.
घरच्या देवांना पण फुलं घेऊया आपण. 50ला आहे. आणि हे कितीला आहे?
30 रुपये.
आणि हे
20.
हे ते आहे. ते स्वामीच्या गळ्यात एक माळ भेटते बघा, ती बारीक छोटीवाली, ते आहे का? नाही. मध्ये चप्पल काढून चला मंदिरात, चला पुढं चला. नको नको, इथून इथून इथूनच कर. लांब पिलू इकडे, पिलू इकडे. चला मित्रांनो, आणलेली फुलं आता देवाला ठेवूया. बघा, चला आपल्या देवाला ठेवूया फुलं. पाया पडा.
पिलू चल पाया पड, जे बाप्पाच्या पाया पड चल. हे बघा ह्याचा प्रसाद खायचे चालू आहे. चला
हे बस का?
चला मित्रांनो, आता जेवण करूया. चला bye, good night.
Bye, good night, good night.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला बाय.
Bye.